पाऊस पडेल काय? शाळेभोवती तळे साठून सुट्टी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ. भोलानाथ, उद्या आहे मराठीचा पेपर. भोलानाथ, उद्या आहे मराठीचा पेपर. पोटात माझ्या कळ येऊन दुखेल का रे ढोपर? सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? शाळेभोवती तळे साठून सुट्टी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ.
अय्या, उद्या माझा मराठीचा पेपर. किती अवघड असतं ना. त्यात काना, मात्रा, वेलांटी, उकार किती सगळं असतं आणि व्याकरण, बाप रे, इतकं अवघड असतं. मला तर रडूच येतंय.
अगं, त्यात काय अवघड? मराठी तर आपली मातृभाषा आहे. मराठी भाषा भारतातील मूळ भाषिकांची चौथ्या क्रमांकाची व जगातील सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांच्या यादीत 19व्या क्रमांकाची आहे. मराठी भाषेचे वय सुमारे 2400 वर्षे इतके आहे.
अगं, मराठी साहित्य प्रकारामध्ये कितीतरी गोष्टींचा समावेश येतो. कविता, गद्य, लघुपट, लोकगीते, नाटक, कादंबरी, निबंध, शोकात्मिका, सुखात्मिका, प्रहसन याशिवाय अंगाई, आर्या, कणिका, खंडकाव्य, चारोळी, चित्रपट गीत, चौपदी असे बरेच काही असते यात.
तसेच मराठी साहित्यात काही असे प्रकार आहेत जे फक्त मराठीतच आढळतात. ओव्या, अभंग, कीर्तन आणि पोवाडे.
मराठी भाषा ही पावलोपावली बदलते. जसे कोल्हापुरी भाषा सातारा, सांगली, कोल्हापूर येथे बोलतात.
अहिराणी भाषा ही जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक येथे बोलली जाते.
अगं, मराठवाड्यात औरंगाबाद, जालना येथे मराठवाडी बोलतात.
नागपुरी भाषा ही पूर्व विदर्भात नागपूर, वर्धा, चंद्रपूर येथे बोलली जाते.
नारायणपेठी ही नवीनच मराठी भाषेची बोली पद्धत देशभरात विखुरलेले विणकर बोलतात. आणि माहिती आहे का, ज्ञानेश्वर महाराज तर म्हणतात, माझा मराठीचा बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसे अक्षर रसिके मेळवीन. मराठी भाषेला तर अभिजात दर्जासुद्धा मिळालेला आहे. सेंटर ऑफ एक्सलन्स फॉर स्टडीजची स्थापना करण्यात येते मराठी अभिजात दर्जा मिळवल्यानंतर. प्रत्येक विद्यापीठात एक अभ्यास साधना केंद्र स्थापन केले जाते. मराठी दर्जेचा फायदा असा की भारतातील सर्व 450 विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकण्याची सोय तर होतेच, त्याचबरोबर मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांना भरीव मदत मिळणे देखील शक्य होते.
माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संघाने जगल्या दऱ्याखोऱ्यातील शिरा.
अगं एवढंच काय, असेही म्हटले जाते, माझ्या मराठी मातीला नका म्हणू हीन दीन, स्वर्गलोकाहुनी थोर मला हिचा महिमान. रत्न जडित अभंग ओवी अमृताची सखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी, सरस्वतीची पालखी. अशी ही मराठी भाषा आपणास लोकप्रिय आहे. तसेच मराठी भाषेचा गौरव दिनही आपण साजरा करतो. कवी ऋषितुल्य व्यक्तिमत्व असणारे, साहित्यातील सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त, मराठी साहित्याचा मानदंड असणारे कवी कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांची जयंती आपण मराठी राज्यभाषा दिन म्हणून साजरी करत असतो. मराठीचा गौरव करण्याचे कारण असे की मराठी भाषेचा गौरव केल्यामुळे आपल्याला भाषेतील साहित्य, संस्कृती यांचे संवर्धन तर करता येतेच, तसेही ही मनामनात रुजलेली भाषा सर्व लोकांमध्ये लोकप्रिय देखील होते. कुसुमाग्रज यांनी केलेल्या संघर्षाला व त्यांच्या दर्जेदार कलाकृतींना अभिवादन करण्याचा दिवस म्हणजेच मराठी राज्यभाषा दिन. माय मराठी, साथ मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, बात मराठी, साथ मराठी, जगण्याला ह्या अर्थ मराठी, जगण्याला या अर्थ मराठी.
हां, आता मला कळालं मराठी भाषा किती सोपी आहे. मी उगाचच काळजी करत होते पेपरची. आता मी इथून पुढे मराठीला माझी सखीच बनवेल.
धन्यवाद.